बघा, एका पार्टीत 32 लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकांशी हस्त आंदोलन केले तर एकूण किती हस्त आंदोलने होतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, वाघ सर तुमच्या समोर हजर. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. लक्ष द्या, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न आहे सामने हस्त आंदोलने या घटकावर आधारित सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे लेकरांनो. जसं की सूत्र आहे एन कंसामध्ये एन वजा 1 आणि याला भागीला 2. या एनच्या ठिकाणी प्रश्नामध्ये दर्शवलेली संख्या दर्शवत उत्तराप्रत पावलं बराबर टाकायची. एका पार्टीत 32 लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकाशी, लक्ष द्या, प्रत्येकाने एक एकदा प्रत्येकाशी किंवा एकमेकांशी हस्त आंदोलन केलं, एकूण किती हस्त आंदोलन होतील? यांच्या ठिकाणी हे 32 टाकायचे, लक्ष द्या. म्हणजे 32 कंसामध्ये परत एन म्हणून परत 32 वजा 1 छेदस्थानी 2, 32 कंसातील वजाबाकी 31 2, हे 32 सोबत 31 गुणिला भागीला 2, 2 16 32. आता 16 गुणिला 31 म्हणजे गुणाकार करा, 16 1 16 6 चाला 1, 16 3 48 आणि 1 49, म्हणजे एकूण 496 हस्त आंदोलने होतील. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं.
ही माऊलीची अनुग्रहाची भावना म्हणून मी राबतो. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. लक्ष द्या. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न ग्रुपमध्ये अभ्यासतो. दररोजचे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. लक्ष द्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन अक्सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सामने हस्त आंदोलने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.